एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग चालू केला. आज आहे संडे, तर आता थोडंफार खाली राऊंड मारून येतो आणि त्यानंतर मग बघूया, थोडंफार चालून येतो. आज ट्रॅफिक नसली म्हणजे बरं होईल, कारण काल खूप ट्रॅफिक होती. आता आज जातो आणि मस्त थोडेसे राऊंड मारून येतो, थोडं फ्रेश होऊन येतो. तर चलो. खाली आल्यानंतर बघतो तर खरंच एवढी ट्रॅफिक होती. मग म्हटलं नकोच त्या ट्रॅफिक आणि धुळीमध्ये जाण्यासाठी, तर आम्ही सरळ रोडने मग पुढे अपोजिट साईडने चालत आलो. म्हटलं चला थोडंफार चालायला जागा आहे, तर मग पुढे जाऊन बघूया. आज म्हणजे आजपर्यंत कधीच आम्ही ह्या साईडला आलेलो नव्हतो. मग म्हटलं काय थोडंफार एक्सप्लोअर करूया, इथे नवीन काही शॉप आहेत का किंवा काही मंदिर वगैरे, म्हणजे पूजेला वगैरे कधी जाण्याची वेळ आली तर बरं पडतं. मग आलो तर पुढे एक आम्हाला गणपतीचं मंदिर दिसलं, तर मस्त मग तिथे एक युनिव्हर्सिटी पण होती. थोडा वेळ तिथे बसलो, मस्त गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस मग घरी आलो. घरी आल्यानंतर आम्हाला करायची होती स्वामी समर्थ महाराजांची आरती, साईबाबांची आरती, कालभैरव अष्टक पण घ्यायचं होतं आणि त्यानंतर महालक्ष्मीची पण आरती करायची होती, दुर्गा सप्तशतीचं पण हे करायचं होतं. तर म्हटलं चला पटकन मग आरती एका माटीमागं एक 3-4 आरती करून घेतल्या आणि आरती झाल्यानंतर तर एवढं प्रसन्न वाटत होतं मस्त. मग आरती करून घेतली आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे एवढं तर काही काम नव्हतं आज, नॉर्मल जेवणात वगैरे काहीतरी साधं सिम्पलच बनवणार आहे. आणि त्यात माझं एक पार्सल पण येणार होतं, म्हणजे ते काल परवाच आलेलं होतं, पण मी त्यांची कॉल अटेंड केले नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला बघूया आता आज आलं तर ठीक, म्हणजे मी रिशेड्यूल केलं आहे ऑर्डर, पण आता ते कधी रिसीव होतं ते पण मला पाहिजे ते. पण काल मला असं वाटलं की ते सारखं कंपनीचे वगैरे कॉल येतात, तर म्हटलं तेच असू शकता, मग मी ते रिसीव केला नाही. पण मला आता म्हणजे ते अर्जंट पाहिजे होतं. आता बघूया आलं की नाही ते पार्सल. थोड्या वेळात कॉल आला तर ठीक, नाही तर मग आता ते मला पोस्टपॉन्डच होईल बहुतेक. माझं आलं एक पार्सल आणि आता जस्ट त्यांचा कॉल आला होता. तसं तर ते कालच आलेलं होतं, पण मी त्यांचे कॉल अटेंड केले नाही, त्याच्यामुळं ते परत आज आलं. आणि आता मी खाली जाऊन ते एकदा पार्सल घेते. त्यानंतर आज मी घेतले आहे OnePlus Nord Bud 3चे earphones.
Store the data, whatever the data you So basically the equal to symbol means this equal operator basically.
तुम्हाला ओपन करून दाखवते.
So the equal to operator, which will assign the value of right hand side into left hand side. Like that means we are assigning the value of 6 into the variable called y.
me white कलरमध्ये घेतले आहे OnePlus.
Okay.
Example, we have some data types in Python. Like we have seen before, x equal to something. Instead of these integers, whatever I have stored before,
कसे वाटतंय?
छान.
what all can I store?
आणि
Let me show you a glimpse of it. So just listen to me for next 1 hour.
त्यासोबत एक कॉर्ड पण भेटली.
After this, we can do the coding rules. Anyways, I'll share all the files with you. Don't worry. Now, the first one what we have is integer. What is integer?
त्यासोबत ही चार्जिंग कॉर्ड पण आहे आणि ह्या Cap आहे, म्हणजे आपण याला तर मीडियम साईज कॅप लावला आहे ह्या हेडफोनला, ह्या मीडियम साईज आहे.
Float number. Okay. Now, what is float? Integer and number.
मग आपण आपल्या कानानुसार त्या ॲडजस्ट करू शकतो. यात large आणि एकदम स्मॉल दोन कॅप दिल्या आहे, तर त्या आपण ज्याला म्हणजे ज्या तुमच्या याला ॲडजस्ट होतील त्या तुम्ही यूज करू शकता.
Float means decimals. Okay, for example, 2.25, 2.0 is also
माझ्या तर एकदम मीडियम एकदम व्यवस्थित बसली, तर मग मी मीडियमच ठेवणार. जेव्हा ती खराब होईल तेव्हा स्मॉल किंवा लार्ज वापरेल. आणि ही कॉर्ड मस्त, त्यासोबत एक स्टिकर आलं, हॅपी फेस.
हे काय?
आणि हे तर काय,
वॉरंटी कार्ड,
हे तर त्याचं हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, वॉरंटी किंवा ते आपण कसं यूज करू शकतो त्यात त्याच्या हे आहे, काय बोलतो आपण त्याला, डिस्क्रिप्शन वगैरे आहे त्यात.
guarantee, description, डिस्क्रिप्शन.
आणि असे मस्त, तर त्याची म्हणजे प्राईज होती 2799, म्हणजे अराउंड 2800. पण ते मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केले तर ते मला भेटले 2300मध्ये. तर तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की घ्या, छान आहे व्हॉइस कॅन्सलेशन. अँड मी डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर ती पण प्रोव्हाइड करेल. मस्त आहे. यात 3 कलर होते, व्हाईट होता, ग्रे होता आणि एक असा थोडासा पिंक टाईप असा वेगळाच होता. तर मला व्हाईटच पाहिजे होते, मग मी मस्त व्हाईटच ऑर्डर केले आणि खूप छान आले. तर आता नॉईस कॅन्सलेशन आहे, एकदम मस्त. मला तर यूज झाला आता ह्या हेडफोनचा. म्हणजे मी जास्त हेडफोन वापरत नाही कारण माझं हेडफोननी डोकं दुखतं, पण मीटिंग्स वगैरे असतं, इथे रेंज नसते म्हणून कधी कधी बाहेर बसावं लागतं, तर मग बाहेरचा खूप आवाज मग त्या मीटिंगमध्ये जातो. तर म्हटलं चला मस्त हेडफोनच ऑर्डर करूया आणि मग मी इयरबड्स मस्त ऑर्डर केले. तर चला मग चलो बाय. दिवे लावून घेतले, स्वयंपाक तर झालेला होता. मग म्हटलं चला आता मस्त देवपूजा करूया. देवपूजा झाल्यानंतर थोडंफार घरातलंच काम होतं ते आवरलं आणि कसं सॅटर्डे संडे गेला हे समजलंच नाही. आणि आता परत मंडेची वेळ येईल आणि परत ऑफिस, तेच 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 रुटीन चालू होईल. आणि खूप छान असा दिवस गेला. आज तर काही स्पेशल असं युनिक काही केलं नाही, नॉर्मल डेज असं म्हणजे कंटाळाच आलेला होता थोडासा. असा मस्त दिवस गेला. Thanks for watching.